एकाच पाण्या आमच्या एवढी मका आली. एकदाच पा एकदाच मी दारं धरली, बारकी होती तेव्हा. त्याच्या दारं धरली नाही ती काय नाही ती बघा एवढी टकुरीला मका आली. आता पाणी बी दिलं नाही आणि काहीच नाही. डायरेक्ट आता मी बघाय आले कंस खायला येते ती का नाही म्हणून. पण कवळी येते अजून कंस.
हम्म.
खाली दुसऱ्या रानात आहे ती, त्याची खायला आली ती.
पण हिथल्यापेक्षा खाली मका चांगली आहे.
हां, ही जरा माळाचं रान आहे जरा, त्याच्यामुळं असं आहे.
हम्म.
आणि कसं आहे, ह्याला पाणी बी दिलं नाही आपण परत ना, पावसाच्या जीवावर आली आहे का ना, पावसाच्या जीवावर आली बघा.
शाला.
ह्याला औषध एकदा एकदा म्हणजे फवारा एकदा मारला आणि परत ना आळी राही नाही म्हणून ती पोग्यात औषध सोडते ते सोडलं. आणि परत ना मग तणनाशक मारलं, कारण पाऊसच येत होता त्यामुळे खुरपा येत नव्हतं म्हणून तणनाशक मारलंय बघा. तण काय नाही लय, एकदाच हे केलंय तेवढं. आणि गावात काढलं बघा तेवढं गटुळं बांधात.
मग घे आता टक करूया, चल बरं पाटके ना टकोरे घे ग गावात, चल उशीर झालाय का, अंधार पडलाय, तुला काय हे झालं का नाही, चला घरी आता.
हा मकच गावात आहे का बघाय आली, मकच गावात आहे का बघाय आली ती बांधात काढू वाटेना म्हणून.
हा
बांधात जरा बारका आहे.
मकत नाही गावात हायवे.
हा तेवढंच बारकं बारकं काढलंय. म्हणलं उद्याच्याला बघाय काढायला होईल म्हणून बघाय आलती आज.
होय
पण नाही मकत गावात नाही काढण्यासारखं, बांधच काढून नेऊ लागतोय बाई बांध एवढा.
नाही का. आज बघा मित्रांनो, आम्ही आलो इथं मका बघायला. मकांच्या बघा जवळजवळ आहे, तसं काय लांब नाही.
हे बघा इकडे शेवगा आहे आमचा, आणि इकडं मका सरळ ही लय लांब रान आहे, असं खालीपर्यंत रान आहे, इकडं वरपर्यंत रान आहे,
हां पाक ते लिंब खाली पाक दिसतोय लांबचा, तर ते बघा मग.
बागपर्यंत ही रान आहे.
हा
आणि इकडं शेवगा वरपर्यंत इथनं स्टार्ट होतोय, एक एकर असा आहे.
हम्म. चला आता आम्ही शर्टाला काढलोय गावात.
हो बाई काकडी माझी, मी त्या दिवशी
ककडी अगं तुला खायला मिळते का नाही? हा सारखं ककडी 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 करते.
त्या दिवशी काकडी लावली आहे. अहो नाही काय कोणी तर तोडली, एक होती लागलेली त्या दिवशी दिसलेली एक.
तुडली बरं, अशीच कोणी तर खाल्ली असेल, त्याला काय येतं एवढं.
खाऊ दे, मी कुठं नाही म्हणते खायला, पण म्हणलं अजून आहे का बघाव.
हा
पण ही काय बारक्या बारक्या लागले ते बघा, बारक्या बारक्या काकड्या लागले ते.
होय बर बर बर.
हम्म चला मला कोथमीर घ्यायची मोर, तेवढं गटूळ घ्या तुम्ही.
नाही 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 गटोल तत्पर्यंत कपडा म्हणजे घाण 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 होती शर्ट.
शर्ट घालत आहे असं नाही की मी धुती
हां मग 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 घरनं जाऊन आलो असतो कपडे बदलून, त्याला घ्यायला काय येतं. कोथमीर मी घेतो की, मला बी कळते कोथमीर घ्या.
परत तुम्ही येत नाही मग गाडी घेऊन.
आता कोथमीर विकायला उद्या नेऊया, उद्या बाजार आहे.
कोथमीर बी ह्यात राहिलं.
हम्म. काय म्हणली?
आजच टाकला. बर बर, घे घे
हा
बाहेर घे घे.
त्या तिथवर घ्या की मला थोडीशी कोथमीर आणि दोडकं घ्यायचं
होय, मग दुईकडे दोन दूध धरून घेऊन जाय.
कालवणाला. हा
हा हो हो, एक मोठा एक बारका कसा आल्या ढग बघा.
बरं धरा, मलाच लागा उचल.
हो का, एका मागे एक एका मागे एक आल्या, तीन ढग आल्यात बघा.
चालल्या तर पळत पुढं,
हे कसं आल्यात,
पुढच्या गावाला चालल्या तर पळत आता.
रेल्वे केल्या का केल्या ना त्यांनी.
रेल्वेचा डबा, रेल्वेचा डबा,
हा <laughs> काय केलं?
रेल्वेचा डबा.
होय
हा धरा उचल लागा मला.
होय,
हम्म उचल लागा त्या तिथवर मी घेते, तुम्ही घ्या, मी कोथमीर काढते जरा.
तुला उचलत नाही एवढं कुठं
एवढं बार काय बी गटूळ मला उचलायला.
काय ग?
काढीन दोन, अजून दोन गटूळ काढीन, पण उचलाय काय सांगू नका मला, उचलाय आपल्याला जमत नाही.
होय,
हम्म
बर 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 बर. मी म्हणतो आज उरकून कीर्तनाला जावे बा गायला, पण काय तुझं अजून इथंच काय आहे?
काय घालूया गावात जाऊन घरी जेवाय हाय वाटतं तिथं म्हणला तुम्ही.
कसलं सेवा.
हम्म नाही करते घरी गेल्यावर जेवाय.
हं, ह्या वर्षी आम्ही बाजरी काय फिरली नाही बघा.
चला
दुसऱ्या बाजऱ्या बघून आम्हाला वाटते हां का बाजरीला ह्या वर्षी हवामान लय जबर लागलं हो.
चल बी चल होतंय मन हाय का नाही.
कोणाची
गेल्या वर्षी लय आमची आपदा केली बाजरी. गेल्या वर्षी म्हणण्यापेक्षा सारखी दरवेळेसच बाजरी आमची लय आपदा करते.
गेले इथे पण आता नेमकून जळून जाते.
रानातच पाजर येतोय आणि त्या पाजरातनं पाय गुडघे इतकं बुडत्यात, तसेच काढायचे कंस बाहेर.
बाजाराच नाही, पाऊस नाही पडला म्हणून जळून जाते.
हं आणि जरी आली तरी तसं होतंय. ह्या माळाच्या रानाला आता कसली आली असती बाजरी, आहे का नाही?
बरोबर आहे.
केली असती तर
तरी कुणा कोणाची बाजरी त्यांनी कमेंटमध्ये सांगा, कमेंट करत जावा, फॉलो करत जावा.
आम्हाला बी घ्यायची बाजरी. जरा उचलला का मला?
होय,
हा उचलला.
आता बघा हिनं शेवटी टकोऱ्या गटोळ घेतलंच बघा. तिला माहित आहे हो, कापड घ्यायलाच परत धुवायला लागते ती, आहे का नाही?
कापड मला धुया लागते ते, धुयात काय नाही, पण म्हणलं जाऊ द्या असू द्या, आपण माया नाही करायचं तर कोण करायचं.
हा असे असतं का?
हा तुम्ही काय करताय तेव्हा?
इथला आमचा काल शेवगा जळला होता.
तुम्ही म्हणताय का तेव्हा मी राहू दे मी घेतो बितो असं काय म्हणताय का?
हम्म,
नाही
कोथमीर घ्यायची का?
घ्यायचे मी घेते, तुम्हाला काय काढायची इथं?
हा घ्यायचे.
होय तुम्ही घेताला बारकी मोठी बघून घ्यायची.
होय, बघा आता आम्ही आलो एवढ्या मोर.
हा अयो डोक्याला माया मुंग्या आल्या.
मग याचं औषध मिळतं की?
हो डोक्याला व.
होय, बर.
पिवळं कशाला पडत
पिवळा पावसान पडला ती खालची पान.
अयो लय मान दुखायला, खाली पाय रुसत्यात बसत्यात ह्याच्यात का, खाली पाय घुसत्यात वर डोक्यावर.
होय
तिकडून चालते मी बाई.
हा पलीकडून चाल की इकडं ना ग, मग तुला कळलं नाही
पाळी मारली रानाला ती पाय घुसत्यात खाली. अजून कठीण नाही झालं रान. तर बघा शेवग्यात आम्ही चाललोय आता वर गाडी बशी गाडीवर गवत टाकायचं,
घरी गाडीवर बसायचं.
गाडीवर बसायला घरी जायचं, घरी जाऊन शिजवून खायची.
पाणी बिणी काय सोडायला लागते का शेवग्याला? नाही सोडायला लागत लगेच.
आता तर वाटणार, आता तर आलं यायला लागलाय.
रोपसा कंडिशन येते चांगली आहे ना. आता शेंडा कट करून घेवे
होय होय
उद्या परवा दिवशी. हा शेंडा कट करून साईडच्या फांड्या खाईच ठेवायच्या, पावर वाढते.
टाकू इथं टाकू इथं
कशा नो कोथमीर घेते चल मी.
तिथलं दोडकं बघायचं आहे व थोडा चांगली करा ते बघून सोडा.
होय बर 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 बर. आता बघा मित्रांनो, मी कोथिंबीर घेतोय खायला ताजी ताजी. दोन गाड्या घेऊ का ग?
हा घे.
बस झाल्या दोन. हां
कोथिंबीर बी जरा पसरून लावली का मोठी.
होय,
होय बुचके लावले त्यामुळं कवळी पण आलं.
जर कमी येते का? हम्म
पाय बी दुखायला लागला माझं लय,
पलीकडून चाल की इकडून घुसते.
ध्यानात राहत नाही, ध्यानात राहत नाही.
आ
इकडून चालायचं तरी इकडून चालली नाही.
होय.
रानामधलं चालायचं सवय.
<laughs> ककडे
तिथं कसं पाणी कशाच म्हणलं आलं
कुठं आलंय?
इथं.
पाणी नाही,
ककडी बघा घ्यावं एखादी आहे का मला खायला.
ओलं असेल का तकलं वापसा येत नाही ते रान ना पलीकडे. ही रान लगेच वापशा आले आपलं मोकळं असल्यामुळं. चला आता आम्ही जातो आता घरी. तोपर्यंत नमस्कार, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मित्रांना शेअर करा, व आहे ना हे करा बरं का.